कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी त्या भावनेतून भाजप प्रदेशाध्यक्षांनी स्वबळाचं वक्तव्य केलं असेल, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
की पाच तारीखला रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत जिल्हा मेळावा झाला, जो झाला भाजपचा. त्याच्यामध्ये प्रभाकर सावंतांनी सरळ म्हटलं होतं, कार्यकर्त्यांची इच्छा आहे स्वबळावर लढा, आणि त्यांना मम म्हटलं प्रदेशाध्यक्षांनी, अप्रत्यक्ष सहमती दिली. आणि यानंतर आता त्यांच्या हालचाली सुरू झाल्या, स्वबळाच्या दहापासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. अशा वेळी ह्या सगळ्या स्टेटमेंटकडे तुम्ही कसं बघताय?
कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर कार्यकर्त्याला मॉरल सपोर्ट देणं ही नेत्याची जबाबदारी असते. त्या भावनेतनं कदाचित रवींद्र चव्हाण साहेबांनी ते सूतोवाच केले असतील. मी मगाशीच सांगितलं की प्रदेशाध्यक्ष हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा रिस्पेक्ट राहिला पाहिजे, कारण ते भाजपाच्या मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर कार्यकर्त्याला मॉरल सपोर्ट देणं ही नेत्याची जबाबदारी असते. त्या भावनेतनं कदाचित रवींद्र चव्हाण साहेबांनी ते सूतोवाच केले असतील. मी मगाशीच सांगितलं की प्रदेशाध्यक्ष हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा रिस्पेक्ट राहिला पाहिजे, कारण ते भाजपाच्या मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत.